मंडळी नमस्कार. आज मकर संक्रांत आहे आणि त्यानिमित्तच बच्चे कंपनी पतंग उडवायचा आनंद घेत आहेत. तुम्ही पाहू शकाल, ह्या ठिकाणी असे बिल्डिंग आहेत. या बिल्डिंगच्या वरती तरुण वर्ग आहे, ते अशा पद्धतीने पतंग उडवत आहेत आणि मजा घेत आहेत. मंडळी, आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की मकर संक्रांतीच्या दिवशी पतंगच का उडवली जाते, तर त्याचं कारण असं आहे की सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि ह्या दिवशी ऋतू बदलला जातो आणि ऋतू बदलल्यामुळे ह्या दिवशी कडाक्याची थंडी असते. म्हणूनच सर्वांनाच म्हणजे ह्या दिवशी आपल्या शरीराला सूर्यप्रकाश मिळावा म्हणून सर्वजण बाहेर येतात आणि सूर्यप्रकाशाची जी किरणं आहेत ती आपल्या अंगावर, शरीरावर घेत असतात आणि हळूहळू ते घेत असताना हे पतंग उडवायचं जी संकल्पना आहे ती आलेली आहे. आमच्या इकडे कोकणामध्ये त्यांना जेव्हा पतंग काटायची जी स्पर्धा सुरू होते त्याला काटाकाटी म्हणतात. आता बाकी ठिकाणी काय म्हणतात माहिती नाही, परंतु हे करत असताना जो मांजा वापरला जातो तर तरुण वर्गांना त्याबद्दल काही इतकी माहिती नसते की त्यांना पुढचं गांभीर्य माहिती नसतं की ह्या पतंग उडवल्यानंतर जो मांजा किंवा जी पतंग काटली जाते आणि ती कुठेतरी पडली जाते आणि त्याचा जो मांजा, संपूर्ण मांजा असतो तो रोडवर किंवा झाडावर कुठेतरी अडकला जातो. जेव्हा रोडवर जर पतंग जी पडली असेल मांजासहित तर त्याच्यामुळे अपघात होतात आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे वाहन चालक आहेत, दुचाकी वाहन चालक आहेत, त्या अपघाताला बळी पडतात, त्यांचा मृत्यू होतो. हे साजरे करत असताना आपण ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या खबरदारी आहेत ते घेणं गरजेचं आहे. म्हणूनच सर्वांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जेव्हा ह्या आपण पतंगी उडवत असतो, एकतर त्या कुठेतरी अशा ठिकाणी आपण जावेत जेणेकरून तिथे वाहनांची इतकी रेलचेल नसेल, नागरिकांची रेलचेल नसेल. परंतु आता तसा तो विषय राहिलेला नाही आहे. आज सगळीकडेच लोकसंख्या इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या खबरदारी आहेत त्या आपण सर्वांनी पाळल्या पाहिजेत. तुम्ही आम्ही सर्वांनीच घेतल्या पाहिजेत, जेणेकरून हकनाक कोणाचा ह्या ठिकाणी बळी जाता कामा नयेत. जो आपली संस्कृती आहे, जी परंपरा आहे, ती आपण सर्वांनी त्या परंपरेचं स्वागत केलं पाहिजे. आपण परंपरा जी आहे ती उत्साहात आपला जो सण आहे तो साजरा केला पाहिजे. परंतु तो साजरा करत असताना इतरांना काय त्रास होणार नाही याची सर्वस्वी आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपला सणही साजरा होईल आणि इतरांनाही त्या सणाचा जो त्रास आहे तो होणार नाही. अर्थातच आपली जी मकर संक्रांत आहे ती खूप देशभरात असेल, महाराष्ट्रात असेल, मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु ह्या निमित्ताने आपण पतंगी जेव्हा उडवत असतो तेव्हा ही शक्यतो आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आता हे बघा, ही जी बच्चे कंपनी आहे या ठिकाणी पतंग उडवण्याचा आनंद घेत आहे. तुम्ही बघा बघा. काय नाव तुझं बेटा?
समर्थ.
हा?
समर्थ.
समर्थ. अच्छा, कुठे राहतो? कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहेस. तुला माहिती आहे मकर संक्रांती दिवशी का पतंग उडवली जाते? नाही माहिती? तर ते त्याचं कारण असं आहे की मन प्रसन्न होतं, तसेच शरीराची लवचिकता, एकाग्रता वाढते, म्हणजे तुमची नजर चांगली होते. आपण पतंगीकडे सारखे सारखे बघत असतो ना आणि असे हात फिरवत असतो, त्याच्यामुळे काय होतं, आपली शरीराची एकाग्रता, लवचिकता वाढते, म्हणून ती पतंग उडवली जाते. काय बाळा तुझं नाव?
चिकू.
हा?
चिकू.
चिकू. अरे मस्त नाव आहे, छान नाव आहे. कितवीला आहेस तू?
मी दुसरीला.
दुसरीला आहे. मग तुला माहिती आहे ना पतंग का उडवली जाते? त्याचं कारण असं आहे की ह्या ऋतूमध्ये जसा ऋतू बदलतो मकर संक्रांतीच्या दिवशी, आणि ऋतू बदलल्यामुळे थंडी वाढते कडाक्याची, म्हणून आपल्याला थंडीपासून बचावण्यासाठी आपण सूर्यप्रकाशाची जी पहिली किरणं येतात ती आपण शरीराला घ्यायची असतात. त्याच्यामुळे काय होतं, शरीराला काय खाज खुजली जे काय असते ती होत नाही, त्वचेचे ज्या संदर्भात जे आजार होतात ते होत नाहीत, म्हणून आपण हा सूर्यप्रकाश घ्यायचा असतो. बरोबर आहे? हां, म्हणून आपण मस्तपैकी छानपैकी. आणि पतंग उडवताना जो मांजा आहे ना तो असा तागी मांजा नाही वापरायचा. कुठला वापरायचा? साधा वापरायचा. हां, कारण तो लोकांमध्ये, नागरिकांना इजा होतात. भरपूरसे नागरिक आपले दुचाकी चालवताना ते पडतात, त्यांचा अपघात होतो, त्यांचे मृत्यू जातात. म्हणून पतंग उडवताना साधा मांजा वापरायचा आणि आपण काळजी घ्यायची. बरोबर आहे? समजलं? ए बेटा, हे तुझं नाव काय सांग इकडे.
फाडून बिडून टाकायचं.
काय नाव तुझं?
आरोही.
आरोही. तू कितवीला आहेस?
दुसरी.
मी सांगितलं समजलं मी काय सांगितलं आता? हां, मग असे मस्तपैकी आनंद घ्यायचा पतंग उडवून, परंतु ते उडवत असताना आपण इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. बरोबर आहे? हां, समजलं? हां.